नवी दिल्लीतील सर्वोच्च न्यायालयाचा भटक्या कुत्र्यांविरोधातील ताज्या निर्णयाने निश्चितच कौतुक करावं असं पाऊल टाकलं आहे. रस्त्यावर मोकाट फिरणाऱ्या भटक्या कुत्र्यांचा त्रास फक्त दिल्ली एनसीआरपुरता मर्यादित नाही, तर मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, नाशिकसह महाराष्ट्रातील जवळपास प्रत्येक शहरात हा गंभीर प्रश्न उभा आहे. अनेक लहान मुलांचे जीव या कुत्र्यांच्या हल्ल्यात गेलेत, तर अनेकांना कायमची जखम, भीती आणि मानसिक धक्का बसला आहे. कोर्टाने पाच हजार कुत्र्यांना पकडून डॉग शेल्टर्समध्ये ठेवण्याचा आदेश देणं, त्यांच्या नसबंदीची सोय करणं आणि सीसीटीव्हीच्या माध्यमातून त्यांच्यावर लक्ष ठेवण्याचा आदेश देणं हा खरोखर दूरदृष्टीचा निर्णय आहे. पण प्रश्न असा आहे की महाराष्ट्र सरकार यावर काही पावलं उचलणार का, की लोकांना सुप्रीम कोर्टाचा आदेश लागेपर्यंत वाट पाहावी लागणार? राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था नेहमीच रस्ते, इतर कामं, टेंडर, कंत्राटे आणि त्यात होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या बातम्यांत दिसतात. मात्र भटक्या कुत्र्यांचा प्रश्न मात्र कोणीच जबाबदार नाही अशा अवस्थेत सोडला जातो. दिल्लीप्रमाणेच महाराष्ट्रातही तातडीने डॉग शेल्टर होम्सची संख्या वाढवणं, नसबंदी मोहिमा मोठ्या प्रमाणावर राबवणं आणि भटक्या कुत्र्यांवर काटेकोर देखरेख ठेवणं ही गरज आहे. कारण हा केवळ प्राणी कल्याणाचा मुद्दा नाही, तर नागरिकांच्या सुरक्षिततेचा आणि मुलांच्या जीवाचा प्रश्न आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा इशारा आहे की योग्य वेळी ठोस कारवाई केली नाही तर फक्त रस्ते बनवून, उद्घाटनं करून आणि भ्रष्टाचारात अडकून काहीही साधणार नाही. आता महाराष्ट्र सरकारनेही भटक्या कुत्र्यांविरोधातील लढा हा प्राधान्यक्रमात घेणं आवश्यक आहे.